अच्छा. आज भारतीय जनता पार्टीच्या गटनेत्याची निवड होणार आहे आणि मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आज त्यांची गटनेतामधून निवड होईल आणि उद्या आमच्या सर्वांच्या मनातले, या राज्यातल्या सर्व जनतेच्या मनातले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून उद्या विराजमान होतील. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
हिंदी, हिंदी, यही चीज हिंदी में.
घोषणा नाही, मी म्हटलं आमचे नेते हे गटनेते म्हणून निवडले जाणार आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये उद्या मुख्यमंत्री म्हणून ते.
हिंदी में साहब, हिंदी में.
कुठल्याही प्रकारचा दागदूग नाही. आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत. तिन्ही पक्षांच्या नेतृत्वामध्ये उद्या देवेंद्रजी मुख्यमंत्र्यांची शपथ घेतील.
हिंदी में बता दीजिए यही बात.
हम सभी लोग एक साथ आज देवेंद्र जी का इस भारतीय जनता पार्टी के गटनेता प्रमी उनके हम, हम आज निवड हो जाएगी और हमें सबको कॉन्फिडेंस है कि कल उनके नेतृत्व में मुख्यमंत्री बोल के वो शपथ लेंगे और महाराष्ट्र का नेतृत्व करेंगे और महाराष्ट्र को एक प्रगतिशील राज्य बोल के और
क्या अब तक ये साफ हो पाया कि कल कितने लोग जो शपथ लेंगे?
वो जो ज्येष्ठ आदेश, जो ज्येष्ठ नेता हमारे आदेश देंगे वो सब रहेगा, बट कल तीनों पक्ष एक साथ रहेंगे, इतना मैं आपको पक्के भरोसे के साथ बोलूं. जो आदेश पक्षाचा येईल, जो पक्षाचे ज्येष्ठ नेते आदेश देतील तो आम्ही मान्य करणारी मंडळी आहोत. त्याच्यामुळे नक्कीच उद्या मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आमचं तिघांचं मिळून सरकार होईल. धन्यवाद. Thank you.
चर्चा आहे की अ, दोन नावं चिठ्ठीत काढले आणि त्यापैकी एक नाव समोर येईल.
असा कुठलाही भ्रम समभ्रम नाही. शंभर टक्के देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राचं सरकार चालणार.
Thank you.
Official सगळ्यांना विधायक दल की विधायक दल की बैठक में सबसे आगे विधायक दल की बैठक में सबसे ज्यादा फ्रंट रनर आपके हिसाब से कौन है?
देखिए, आज दस बजे कोर ग्रुप की मीटिंग है. मीटिंग के बाद विधिमंडल सदस्य जो है उनकी मीटिंग है. हमारे दो निरीक्षक निर्मला सीतारामन जी और रूपाली जी आए हुए हैं. विधिमंडल पार्टी के मीटिंग में जो निर्णय होगा वही हमारा नेता होगा. मुझे ऐसा लगता है कि भारतीय जनता पार्टी की पद्धति, वही पद्धति से हम नेता आज चुनेंगे.
रेस में सबसे आगे कौन चल रहा है, किसका?
भारतीय जनता पार्टीची कोर ग्रुपची मिटिंग आता आहे. त्यानंतर विधिमंडळ पक्षाची बैठक आहे. आमचे दोन नेते निरीक्षक म्हणून आलेले आहेत. सर्व आमदाराचे मतं ते जाणून घेणार आहेत आणि जे मतं आमदाराचे असतील त्याप्रमाणे आमचा विधिमंडळ गटाचा नेता निवडला जाणार आहे आणि उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे.
नवीन सरप्राईजेस किंवा काही नवीन अ, चेहरे समोर येण्याचे?
असं काहीही नवीन नाहीये. जे भारतीय जनता पार्टीला आणि या महाराष्ट्रातल्या नेते लोकांना अपेक्षित आहे तेच भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आमदार निर्णय घेणार आहेत.
धन्यवाद.
अबे गिर रहा, अबे गिर रहा था इसलिए रख दिया. हाँ, फिर क्या तोड़, अबे टूट जाता वो.
प्रोटेम स्पीकर जब तक नहीं चुना जाएगा तब तक।
काय काय बोलायचं सांगा ना. आज जी काय विधिमंडळाची बैठक होती त्या बैठकीमध्ये आज नेता निवडायचा आहे, परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून मला असं वाटतं आमचे नेते, आपल्याला सर्वांना कल्पना आहे, माहिती आहे, आमचे नेते आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब हे नेता म्हणून राहतील आणि महाराष्ट्राचे उद्याचे मुख्यमंत्री सुद्धा तेच निश्चितपणे राहतील. त्यांना मी माझ्या मतदारसंघाच्या वतीने, माझ्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.
फडणवीस साहेब मी परत पुन्हा येईल असे म्हणाले होते, आज ते खरं करून दाखवलं असं फडणवीस साहेबांनी म्हटलं होतं की मी पुन्हा येईल, ते त्यांची युक्ती आज पूर्ण होईल का?
फडणवीस साहेब बरोबर आहे. फडणवीस साहेबांनी जे काय दोन हजार एकोणीसला सांगितलं होतं का मी पुन्हा येईन, आणि आज दोन हजार चोवीसला त्यांनी जे काही स्वप्न होतं ती स्वप्न साकार करण्याचं काम महाराष्ट्राच्या जनतेने आणि विशेष करून सर्व आमदारांनी केलं, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद.
कर्डिले साहेब, नगर जिल्ह्याने बरेच काही बदल या या निवडणुकीमध्ये दाखवले, विशेषतः संगमनेर मधला पराभव बाळासाहेब थोरातांचा, अमोल खताळांचा विजय कसं बघताय?
बाळासाहेब थोरातांचा तर हा पराभव निश्चित ठरलेलाच होता. त्याचं कारण असं आहे का आता इतक्या वर्ष सत्तेत राहिले, परंतु सत्तेत राहत असताना नगर जिल्ह्यात आणि महाराष्ट्राचं तर कुठलंच काम विकासाचं केलं नाही, परंतु ज्या मतदारसंघामध्ये सात वेळाला विजय मिळवला त्या मतदारसंघामध्ये प्रत्यक्ष मला असं वाटतं कुठलाच विकास पाहायला मिळाला नाही आणि एक साध्या माणसानी, गरीब कुटुंबातल्या व्यक्तींनी त्यांचा आज पराभव खरं वास्तविक पाहता पाहायला मिळण्याचं काम झालं. त्याचं एकच कारण आहे, आता राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक वेळा मंत्रिपदाची त्यांना संधी मिळाली, परंतु संधीचा कुठल्याच प्रकारचा उपयोग करण्याचं काम झालं नाही, म्हणून प्रत्यक्षात त्यांचा पराभव आज पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे झालंय.
कर्डिले साहेबांना मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते असं काही चित्र?
आता हे नेते ठरवतील, पक्ष ठरवील. आता काय कर्डिले साहेबाला, आता मी माझे सहा टर्म झालेत, मी सहावी टर्म माझी आता विधानसभेचा आमदार म्हणून मी काम करतोय. त्यामुळे आता एखाद्या वेळेस नक्कीच नेते मंडळी माझा विचार करतील असा मला विश्वास आणि खात्री.
काही योगायोग किंवा मुहूर्त जुळून येईल असं वाटतंय का?
हा,
काही योगायोग किंवा मुहूर्त जुळून येईल असं वाटतंय का?
नाही, योगायोगचा नाही, माझा तसा जर पाहिलं तर अधिकार आहे, तो हक्क आहे. कारण माझी सहावी टर्म आहे, मी सिनियर आहे आणि मला संधी मिळावी ही माझी अपेक्षा आणि माझ्या मतदारसंघातल्या जनतेची सुद्धा निश्चितपणे ती अपेक्षा आहे.
कोळंबकर कोळंबकर साहेब स्वप्न आहेत, त्यांना काही शुभेच्छा आहेत का?
आता कोळंबकर साहेब आणि आम्ही बरोबरच आहे. तर माझा फक्त एकोणीसला पराभव झाला, नाहीतर मी सहा टर्म सलग विधानसभेचा आमदार म्हणून काम करतोय. Thank you.
या कोळंबकर
बघा
कोळंबकर साहेब, यावेळेस तरी तुमची मंत्रिपदाची इच्छा पूर्ण होणार का?
बघू आता पक्ष काय निर्णय घेते ते पक्षाच्या पक्षावरती ही जबाबदारी आहे ना.
सलग नऊ टर्म निवडून आलेले एकमेव आमदार आहात तुम्ही. यावेळेस मंत्रिपदाची लॉटरी लागेल असं वाटतंय का?
बघा, पक्षाने मला न्याय दिला पाहिजे ह्या मताचा मी आहे. हा?
तुम्ही काही फडणवीसांसोबत काही मन की बात केली आहे का या संदर्भात? फडणवीसांसोबत काही मन की बात केली आहे का या संदर्भात?
मी त्या बाबतीमध्ये त्यांना सांगितलंय, बघू आता.
सकारात्मक आहे का एकंदरीत वातावरण?
देवेंद्रजी हे नेहमी पॉझिटिव्ह असतात आणि त्या पद्धतीने पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पद्धतीने त्यांनी शब्द दिलाय. चला येतो.
हमारे साथ महाराष्ट्र विधानसभा के सबसे वरिष्ठ।